saritadwivedi 4 वर्षाची असताना तिच्या आयुष्यात एक मोठी घटना घडली. ती आपल्या घराच्या छतावर खेळत होती. अचानक 11,000 व्होल्टची जिवंत विद्युत तार तिच्या अंगावर कोसळली. एका क्षणात तिच्या आयुष्यात अंधार झाला. तिला 11,000 वॅटचा विजेचा धक्का बसल्यानंतर तिचे दोन्ही हात आणि उजवा पाय कापावा लागला. डॉक्टरांनी वाचवले, पण त्याला दोन्ही हात आणि उजवा पाय गमवावा लागला. ती म्हणते की, मी 6-7 वर्षाची असताना लोक मला बघून हळहळायचे. बिचारी, लाचार, अपंग अशा सहानुभूतीने भरलेल्या शब्दांनी मला वेदना व्हायची. मी शरीराने जरी अपंग असली तरी मनाने अधिक खंबीर होत गेले. मी लहानपणीच ठरवले होते की आपण कुणासाठी दुःख नव्हे तर अभिमान बनेल, असा मनाशी निर्धार केलेला होता. परंतु या अपंगत्वामुळे तिचा उत्साह कमी झाला नाही. ती म्हणते की, मी माझ्या अपंगत्वावर मात करण्यासाठी मी माझ्या सृजनशीलतेचा वापर करते. मी एका सामान्य मुलीसारखी वाढले आणि माझ्या कुटुंबाने मला खूप पाठिंबा दिला. हळूहळू मी तोंडाने, पायाने लिहायला शिकले. जेवण, चित्र काढणे आणि स्वयंपाकही मी माझ्या पायाने करायला शिकले. आज मी माझे प्रत्येक काम स्वतः करते. मला दयेपेक्षा संधीची गरज आहे. मी शाळेत असताना मला प्रत्येक गोष्टीचा सामना करावा लागला. माझे दोन्ही हात आणि एक पाय नसल्यामुळे अनेक शाळांनी माझा प्रवेश नाकारला. माझ्या आईवडिलांनी हार मानली नाही. मी अपंगत्वावर मात करून अनेक गोष्टी मिळविल्या. मी प्रयागराजच्या केंद्रीय महाविद्यालयात अपंग असूनही सामान्य मुलीप्रमाणे शिकले. मी BFA bachelor of fine art मध्ये पदवी मिळवली. त्यानंतर अशा परिस्थितीत अलाहाबाद विद्यापीठातून ललित कला विषयात पदवीचे शिक्षण सुद्धा पूर्ण केले. बोशिया ऑलिम्पिक स्पर्धेत राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळविले. बोशिया या खेळातील कामगिरीमुळे मला आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळाली. saritadwivedi बोशिया या खेळातील एक प्रसिद्ध खेळाडू आहेत. saritadwivedi म्हणते की, आता ऑलिम्पिकमध्ये भारताचे नाव उज्ज्वल करण्याचे माझे स्वप्न आहे. चित्रकलेत माझे कौशल्य सिद्ध करून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक पुरस्कार पटकावले. चित्रकार असण्यासोबतच ती शिवणकाम, हस्तकला आणि मातीच्या मॉडेलिंगमध्ये तज्ज्ञ आहेत. saritadwivedi गरजूंना मदत करण्यासाठी नेहमी तत्पर असतात. त्या मुलांमध्ये कलेच्या माध्यमातून आत्मविश्वास निर्माण करण्याचे काम करतात. सरिता देवी यांच्यासाठी त्यांची आई आणि त्यांचे गुरु अजय दीक्षित प्रेरणास्थान आहेत. saritadwivedi यांचे जीवन संघर्ष, समर्पण आणि जिद्दीचे उदाहरण आहेत. त्यांचे जीवन हे दाखवते की अपंगत्व हे यशाच्या मार्गात अडथळा नाही, तर ते फक्त एक आव्हान आहे. सरिता नेहमी म्हणते की परिस्थिती कितीही कठीण असली तरी हार मानू नका, लढत राहा. स्वतःला सिद्ध करण्यासाठी संधीच्या शोधात राहा. संधी निर्माण करा, दयेची अपेक्षा करू नका. स्वाभिमानाने जगण्याची तयारी ठेवा. शरीरावर मर्यादा आल्या तरी मनाच्या क्षमतांना सीमा नसते. तर मित्रांनो, saritadwivedi यांचे जीवन आणि कार्य हे अनेकांसाठी प्रेरणास्थान आहे. त्यांनी दाखवून दिले की जर तुमच्या मनात जिद्द असेल तर कोणत्याही अडचणीत मात करणे शक्य आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा आणि Desh Videsh Ghadamodi या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.